तर मित्रांनो, तुम्हाला घरकुलची यादी चेक करण्यासाठी तुम्ही या पेजवर यायचं, प्ले स्टोअरवर यायचं, न्यू सूची असं सिलेक्ट करायचं इथं आणि 2025 खाली दिसत आहे न्यू सूची 2025, ते ओपन करून घ्यायचं. बघा, ओपन केल्यावर स्क्रोल डाऊन करायचं, इथं घरों की नई सूची हे डाउनलोड करून घ्यायचं आणि पूर्णपणे बघा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही या पेजवर आल्यानंतर ग्रामीणवर सिलेक्ट करायचं. ग्रामीण सिलेक्ट केल्यानंतर असं इंटरफेस येणार. चेक your नेमवर क्लिक करायचं आणि क्रोम ब्राउझरमध्ये जायचं. बघू शकता, क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर इथं पहिलं ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट करायचं. इथं 2024-25 टाकायचं, सिलेक्ट करून घ्यायचं. आणि मित्रांनो, तुमचं इथं म्हणजे तालुका सिलेक्ट करून घ्यायचं. नंतर खाली यायचं आणि इथं तुमच्या गावाचे नाव निवडायचं. इथं गावाचे नाव सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी आता गावाचे नाव सिलेक्ट करून घ्यायचं. तर माझे गावाचे नाव आहे खंबाडे. मी खंबाडे गाव सिलेक्ट करून घेतो आता. बघू शकता. तर एवढं डिटेल टाकल्यावर खाली सबमिट नाव दिसत आहे तुम्हाला, सबमिटवर क्लिक करा आणि तुम्हाला पूर्णपणे इथं यादी पूर्णपणे चेक करू शकता. तुम्ही बघू शकता, A to Z यादी पूर्णपणे आलेली आहे, बघू शकता. आणि हो मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.